दुःख आहे महायुतीला आम्हाला प्रचंड बहुमत महाराष्ट्रामध्ये मिळालं परंतु आमची चंदगडची जागा दुर्दैवाने त्या ठिकाणी गेली इथं बंडपूर उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला आणि आम्ही इथली कामं करत केलेली होती राजेश पाटलांचं चा काम चांगलं होतं मी पण उपमुख्यमंत्री यांना त्याने जेवढी काही मदत करता येईल ती केली होती उशील पालकमंत्री यांना त्याने जे सहकार्य करायला पाहिजे होतं ते केलं होतं पण कुठंतरी आमचे कार्यकर्ते कमी पडले आम्ही कमी पडतो जेव्हा मतदारांनी सगळीकडे आम्हाला सपोर्ट केला तुम्ही जर बघितलं तर मला वाटतं कोल्हापूरमध्ये एवढी एकमेव जागा येईल अशी सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आल्या मतदार झालं पण ठीक आहे पराभूत झाल्यानंतर खचून जायचं नसतं पुन्हा नव्या उमेदीला सगळ्यांनी मिळून मिसळून काम करायचं असतं जरी उन्हाळा असला तरी देखील त्याच निमित्तानं मी माझी भूमिका कार्यकर्त्यांच्या पुढं शेतकऱ्यांच्या पुढं त्या बाबतीमध्ये मांडणार आहे आणि तो कार्यक्रम घेण्याच्याकरता सत्कार्यानिमित्त आहे खरं आता इतके दिवस होऊन गेले शंभर दिवस पण आम्हाला पूर्ण झाले त्याच्यामध्ये देखील आम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटची स्पर्धा लावलेली आहे आणि त्याच्यातून काम कसं चांगलं होईल लोकांना सर्विस कशी आम्हाला चांगली देता येईल आणि प्रत्येक अधिकाऱ्यांनी खालपासूनवरपर्यंत सगळ्यांनी त्यांचा रिझल्ट चांगले मिळण्याचा प्रयत्न करणार त्या सगळ्या गोष्टी आहेत आणि आम्ही सातत्य ठेवणार आहोत म्हणजे आत्तापर्यंत आत्ताच नाही थांबणार नाही पुढं पण ते आमचं चालू राहणार त्याच्यात जे चांगलं काम करतील त्यांना थोडं शाभास घेतील हाप पाठीवर टाकणार आहे त्यांना सर्टिफिकेट देणार आहे त्यांना प्रोत्साहन देणार आहे जेणेकरून ज्यांना मिळालं नाही त्यांच्यात पण ईर्षा जागृत व्हावी हो <laughs> त्यांनाही वाटावं <भाई> की नाही आम्ही पण आपल्याला आपल्या डिपार्टमेंटला मिळवलं पाहिजे प्रश्न विचारायचे त्याला उत्तर द्यायला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात काही चर्चा सुरू तशा बातम्या तुमच्याच आहेत सूत्रांच्या माहिती सूत्र कोण आहे मला तसं का प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य ते मत स्वातंत्र्य विचार स्वातंत्र्य संविधानाने दिलं आहे दिलं त्याच्यावर प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहेच ना दादांचं मत मत आहे त्याच्यामध्ये आमचं मत हेच आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा पासष्ट वर्ष झाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाणसाहेबांनी मंगल कलाश आणून मी काल पण बोलताना सांगितलं आपलं अजून थोडंसं ते अधूर राहिलं आहे का का बेळगाव कारोणार एक खंत सगळ्यांना आहे आपण ज्या ज्या चंदगड तालुक्यामध्ये आहोत तर त्या चंदगड तालुक्यात जमिनीचा खूप मोठा प्रश्न आहे तो गेल्या अनेक वर्षांपास काय आहे त्यासाठी काही खरं त्या जमिनीवरती लोन मिळत नाही त्या जमिनी नावावर होत नाही हो आम्हाला द्या व्यवस्थित आधी त्याच्यातनं मार्ग काढायचा रेव्हिडीप बोलू मागे असंच आपल्या कोकणातल्या जमिनीच्या बद्दलचं झालं म्हणजे आपरपंजोबाच्या नावावर हो आहे त्यानंतर आजोबाच्या झालेल्या नाही मुळाच्या झाले नाही नातवाच्या झाली नाही असं ते सगळं झालेलं आहे ते व्हायला पाहिजे म्हणून आम्ही जरा त्याच्याबद्दलचा आढावा घेतला होता आणि आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे या नवीन टेक्नॉलॉजीचा सगळ्यांचा अशा अनेक ए आयचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा सगळ्या गोष्टीचा वापर करून ज्याच्यातून काम सुरळीत योग्य पद्धतीनं पारदर्शक होईल ते करण्याचं धोरण हे राज्य सरकार